तर आज मी बनवणार आहे पालक पराठा. एकदम छान असा तयार होतो पालक पराठा. सोपी पद्धत आहे. खूप सारी पालक घालून आपण थंडीच्या दिवसात हा पालक पराठा बनवणार आहोत. खूप सारं साहित्य लागत नाही, अगदी थोडक्या साहित्यात हा पालक पराठा एकदम छान व खमंग व पौष्टिकसुद्धा होतो. त्यासाठी लागणार आहे आपल्याला पालक पराठ्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ घेतलं आहे मी. त्यासाठी आपण सुरुवातीला थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. एक अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, आपण हिरव्या मिरचीचा ठेचा पण घालणार आहोत. एक चमचा धने पावडर, व आपल्याला मेथी पालक टाकून घ्यायचा आहे. चिरून थोडा जास्त पालक टाकून घ्यायचा आहे. पालक थोडी जास्त टाकून घ्यायची आहे व हिरव्या मिरचीचा ठेचा आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला आहे आपण व त्यात कोथिंबीर घालायची आहे थोडीशी. कोथिंबीर टाकून झाली की आपण पांढरं तीळ टाकून घेणार आहोत. थोडंसं जास्तच पांढरं तीळ टाकायचं आहे आपल्याला व हे पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स झालं की आपल्याला थोडं थोडं पाणी ओतून याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ मळतानाच आपल्याला थोडंसं हातावर चोळून ओवा टाकायचा आहे. ओव्याने पालक पराठा एकदम मस्त व चविष्ट लागतो. माझं सांगायचं विसरलं होतं ओवा टाकायचं. व मग आपल्याला असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. असा आपला गोळा मळून झाला आहे. खूप वेळ आपल्याला ठेवायचं नाही, एक पाच दहा मिनिटच ठेवायचं आहे. थोडंसं तेल ओतून आपल्याला परत हा गोळा मळून घ्यायचा आहे.
नंतर तेल ओतून गोळा मळून घेतला की आपण पराठे लाटताना आपल्या लाटण्याला वगैरे चिटकत नाही पीठ, म्हणून नंतर आपण मळून घेणार आहोत. व एक पाच मिनिट झालं की आपल्याला पराठे बनवून घ्यायचे आहेत. हा गोळा मळून घेतला आहे. एक छोटासा आपल्याला गोळा घ्यायचा आहे, पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे व हे आपल्याला आता लाटून घ्यायचं आहे. आपला पराठा लाटून झाला आहे. हा पराठा तवा गरम करायला ठेवला आहे, आपण तव्यावर टाकून घेणार आहोत व छान असा आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हा पराठा छान असा खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मस्त असा थंडीच्या दिवसात पालक पराठा नक्की करून बघा. छान असा आपल्याला तेल लावायचं आहे आता त्याच्यावर, किंवा तुम्ही बटर लावू शकता, साधं तूप पण लावू शकता. अजून मस्त लागतो हा बटर लावल्यावर पराठा. एकदम सोपी पद्धत आहे पराठा बनवण्याची, तुम्ही नक्की बनवून बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर शेअर करा, लाईक करा माझ्या व्हिडिओला. छान असा आपला पराठा तयार आहे. मी नारळाची चटणी बनवली आहे. नारळाच्या चटणीचा पण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकला आहे, तो तुम्ही नक्की बघा. छान असा आपला पालकाचा पराठा उलटा पलटा करून आपल्याला आता छान असा शेकून घ्यायचा आहे. मस्त असा आपला पराठा तयार झाला आहे. आपण आता हिरवी चटणीसोबत हा पराठा खायचा आहे, किंवा मुलांना जर चटणी आवडत नसते नसेल तर तुम्ही सॉसबरोबर पण हा पराठा खाऊ शकता. तयार आहे आपला पालक पराठा. गरमागरम पालक पराठा व नारळ ओल्या नारळाची हिरवी चटणी बनवली आहे मी, ती तुम्ही खाऊ शकता. कशी वाटली माझी आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी सबस्क्राईब करा.